रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
2024 मधील शेवटचे सूर्यग्रहण अवघ्या काही दिवसांवर येणार आहे. हे एक कंकणाकृती सूर्यग्रहण असेल. या काळात गरोदर महिलांनी काळजी घेणे गरजेचे आहे. या वर्षातील शेवटचे आणि दुसरे सूर्यग्रहण 2 ऑक्टोबर 2024 रोजी होणार आहे. हे संपूर्ण सूर्यग्रहण नसून कंकणाकृती सूर्यग्रहण असणार आहे. अशा स्थितीत पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी सर्व पितरी अमावस्येला कंकणाकृती सूर्यग्रहण होईल. वर्षातील शेवटच्या सूर्यग्रहणाबाबत लोकांच्या मनात एक प्रश्न आहे की हे सूर्यग्रहण भारतात होईल की नाही? हे ग्रहण भारतात दिसणार की नाही हे देखील तुम्हाला माहीत आहे. तर अमावस्येला होणारे हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे या ग्रहणाचा इथल्या लोकांवर कोणताही परिणाम होणार नाही. मात्र ग्रहणाचा सर्वाधिक परिणाम गर्भवती महिलांवर होतो असे मानले जाते. या काळात गर्भवती महिलांनी काय करू नये हे आज आपण जाणून घेऊया. 2024 सालातील दुसरे सूर्यग्रहण 2 ऑक्टोबर रोजी होणार आहे. भारतीय तिथीनुसार हे ग्रहण सर्व पितृ अमावस्येला होईल. हे ग्रहण भारतीय वेळेनुसार रात्री 9 वाजून 13 मिनिटांनी सुरू होईल आणि 13 वाजून 17 मिनिटांनी संपेल. म्हणजे सूर्यग्रहणाचा एकूण कालावधी 6 तास 4 मिनिटे असेल. या वर्षी होणारे दुसरे सूर्यग्रहण कंकणाकृती असेल, म्हणजेच आकाशात आगीच्या कड्यासारखे दृश्य दिसेल. मात्र भारतात हे ग्रहण रात्री होणार आहे, यामुळे हे ग्रहण भारतात दिसणार नाही. सूर्यग्रहणाचा गर्भवती महिलांवर कसा परिणाम होतो हे आज आपण जाणून घेऊ. सूर्यग्रहणाबाबत काही धार्मिक बंधने असली तरी घरातील वडीलधारी मंडळीही काही सल्ले देतात. बहुतेकदा घरातील वडीलधारी मंडळी गरोदर स्त्रियांना सूर्यग्रहणाबद्दल सल्ला देतात की त्यांनी झोपू नये, बसू नये किंवा जेवू नये, घराबाहेर पडू नये असा सल्ला दिला जातो. पण शक्यतो या काळात वातावरणात बदल झालेला असतो, त्यामुळे शक्यतो या काळात बाहेर पडू नये. सूर्यग्रहणाच्या काळात जास्त कामे करू नका, पण विश्रांती घ्या. सूर्यग्रहण असो की चंद्रग्रहण, उघड्या डोळ्यांनी पाहू नये. तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल किंवा चक्कर येत असेल तर घाबरू नका, विश्रांती घ्या, आरामात झोपा. या काळात जास्त पाणी प्या. सूर्यग्रहणाचा तुमच्या शरीरावर कोणताही परिणाम होणार नाही. या काळात गर्भवती महिलांनी तणावमुक्त राहावे, घरी आराम करावा, मन शांत ठेवावे. या काळात तणाव कमी करण्यासाठी गर्भवती महिलांनी नामस्मरण करावे, संगीत ऐकावे. असे मानले जाते की यामुळे बाळाचे आणि आईचे आरोग्य चांगले राहते, तसेच कोणतेही वाईट परिणाम होत नाही. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.